दोन दोन कॉलेज आहेत, क्या बात आहे, वा. नाहीतरी आमचे सगळे नीटच्या तयारीला इकडेच येतात, नांदेड आणि लातूर. लातूर पॅटर्न आहे, प्रसिद्ध आहे. कुठं चाललो? कॉलेजात भेटायला चाललो. कुठं चालला जिजा? पोरगी PhD करते ना, तिला युनिव्हर्सिटीत भेटायला चाललो. कुठं चालला अण्णा? अण्णा काय नाही म्हटले ताई, पहिली मेली म्हणून. तुमचं झालंय का भाऊ एकच? <laughs> आता एकच भेटाना दादा, दुसरीच्या कुठं गप्पा आणता तुम्ही? आता एकच भेटाना, ज्याची आहे ती नीट जगू देईना. गणपतीला दोन सिद्धी बुद्धी, तुमची एकच मोठी जिद्दी, एकच नारी जगात भारी. प्रत्येक गावागावात पंचायती. आम्ही कोणत्या भागात गेलो लोक म्हणतात ताई तुमच्या भागात एखादी पोरगी तरी पाहा राव. म्हणलं माझ्या गावातले 35 बिना लग्नाचे आहेत तसेच. तेच म्हणतात वहिनी पाहणार राव एखाद्या भागात एखादी पोरगी. पंचायत आहे. मागे कितका मुलगा वैतागला, तो म्हणे ताई माळकरी होतो राव मी, पण एखादी पोरगी तरी पहा लग्नासाठी. म्हणलं बाबा आता घालशील आणि मग काढशील. आम्ही त्या गोष्टीच्या भानगडीत पडत नाही. कसं आहे ना, सोयरिकीच्या भानगडीत पडणं म्हणजे चांगलं झालं तर देवानी केलं आणि वाटोळं केलं तर महाराज लोकांनी केलं. लोक कशाचं खापर आमच्या मस्तकावर फोडतात. तुम्हाला काय वाटतं आम्ही घर नाही म्हणून तुमच्या घरी येतो का? तुम्हाला काय वाटतं आम्ही भिकारीत म्हणून गावं हिंडत होत का? अजिबात नाही माई बाप. मी म्हणलं भाऊ जाऊ दे, तुमचं वय किती? तो म्हणे 42. म्हणलं शाबास, राहिली 8 वर्ष, कशाला बट्टा लावून घेतोस भल्या माणसा. अगर लडक्यानं होगी थापद्यामध्ये. दुनिया परेशान, गलिया सुनसान, तन्हा इंसान न जानो ना जान, हर तरफ जय हनुमान. पूर्वीच्या काळात लोक देवांना जनावर सोडायचे, अजूनही लातूरकर झोपली का काय? अजूनही माणसं सोडित आहेत, बरोबर आहे ना? येत्या 5 ते 10 वर्षाच्या काळामध्ये गावागावात देवांना नाही माणसं सोडले ना तर मग बोला गड्या. आमचे थोरले चिरंजीव मसुबाला दान करण्यात येत आहे. भाविकांनी महाप्रसादाचा साधू झोपडीत घुसत आहेत. सारे भगवेच भगवे, सारे मारुतीच मारुती, सारे मुंजेच मुंजे, बिना शेंद्राचे. विठ्ठल.